सोलापूर जिल्ह्याला महापुराचा फटका बसला आणि आता या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ जे आहे ते धावून आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकताय की अन्नछत्र महामंडळ जे आहे त्याच्या सात ते आठ माल ट्रक्स या ठिकाणी थांबलेले आहेत. खरं तर सोलापूर जिल्ह्यामधील दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, मोहोळ असेल, अक्कलकोट असेल, या ठिकाणी अतिवृष्टी तर झालीच, मात्र सीना नदीमध्ये जो महापूर आला होता त्यामुळे इकडचा नागरिक पूर्णतः मेटाकुटीला आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांच्याच जखमेवरती फुंकर घालण्यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ जे आहे ते विशाल हृदय करून आता समोर आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. राजे, काय सांगाल, खरं तर जेव्हा जेव्हा अशी कुठली आपत्ती येते तेव्हा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र जे आहे ते धावून येत असतं. आता कशा स्वरूपाची तुमची मदत असणार आहे?
हे आमचं कर्तव्यच आहे आणि यामध्ये एक पाच हजार आम्ही हे बनवले जीवनावश्यक वस्तूंचे एक हे बनवलं किट, ज्यामध्ये पाच किलो आटा, तांदूळ, गहू, साखर, चहापत्ती, तेल अशा वस्तू आहेत.
साधारण किती खर्च आला या सर्व गोष्टींचा?
या सगळ्याला अंदाजे एक पन्नास लाखापर्यंत आम्हाला खर्च आला आणि याबरोबरच एक हजार साड्या देखील आम्ही देतो आहे.
नक्कीच आपण पाहू शकताय की तब्बल पन्नास लाख रुपये खर्च करून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ जे आहे ते आता पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मैदानात उतरलेलं आहे. इकडचे तहसीलदार आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीचं याचं वर्गीकरण असणार आहे आणि कशा पद्धतीचं वितरण या सर्व किटचं तुम्ही करणार आहात?
स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीनं पाच हजार जीवनावश्यक वस्तूंचं किट आणि साड्या असे दुहेरी मदत आम्हाला देण्यात आलेली आहे. यापैकी चार हजार किट आणि साड्या जिल्हा प्रशासनाला सुपूर्द केलेल्या आहेत आणि एक हजार ज्या किट आहेत आणि साड्या या अक्कलकोट तालुक्यासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर जिल्हा प्रशासनातर्फे त्या किटचं नियोजन करण्यात आलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यासाठीचं जे आहे ते बाधित गावं जे आहेत, भीमासीना नदीकाठची गावं, बोरी नदीकाठची गावं, त्याचबरोबर काही ओढ्याच्या पुरामुळे सुद्धा ग्रस्त झालेले जे नागरिक आहेत त्यांना आम्ही हे किटचं वाटप करणार आहोत.
नक्कीच स्वामी नेहमीच भक्तांच्या मदतीला धावून जात असतात आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मोठमोठ्या संस्थांनी समोर यावं असं आवाहन केलं आणि त्यावेळेस श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ जे आहे ते स्वतःचं विशाल हृदय करून समोर आलं आणि पन्नास लाख रुपयांचे जे पूरग्रस्तांसाठीचे किट आहेत ते आता उद्यापासून वितरण व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. कॅमेरा पर्सन नागेश चिपासो, विश्वभूषण लिमये, SAAM TV news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.